नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण एक लिटर दुधापासून एक किलो इतके पेढे तयार करणार आहोत. तसे मित्रांनो पेढे एकदम परफेक्ट मार्केट साईज तयार होण्यासाठी मी यामध्ये एक हलवायचा सिक्रेट पदार्थ ॲड केलेला आहे, जेणेकरून मित्रांनो तुमच्या मार्केटसारखे पेढे अगदी घरच्या घरी तयार होतील. अगदी मित्रांनो साधी सोपी आणि फक्त तीन साहित्यामध्ये तयार होणाऱ्या पेढ्यांची रेसिपी आहे, कोणीही सहज करू शकतो. तसे मित्रांनो पेढ्यांच्या आतमधला टेक्स्चर पाहू शकता, अतिशय परफेक्ट एकदम क्रीमी तयार झालेला आहे. चला मित्रांनो तीन साहित्यात तयार होणारे पेढे बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो पेढे तयार करण्यासाठी हाय फ्लेमवरती एक पॅन आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की पॅनमध्ये सर्वप्रथम दूध ॲड करण्यापूर्वी आपल्याला या पद्धतीने दोन मोठे चमच इतकं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे दूध आपल्या पॅनला लागून जळत नाही. आता या पॅनमध्ये आपल्याला एक लिटर इतकं फुल फॅट क्रीम दूध म्हणजे म्हशीचं दूध ॲड करायचं आहे, जेणेकरून आपल्या पेढ्यांची क्वांटिटी जास्त तयार होते. परंतु मित्रांनो तुम्ही ते गाईचं दूध घेतलं तरीही चालेल. आता मित्रांनो हा दूध आपल्याला छानपैकी इथे उकळून घ्यायचा आहे. हे बघा मित्र, परफेक्टली आपण इथे चार मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा दूध इथं छानपैकी आता उकळायला लागलेलं आहे. आता मित्रांनो छानपैकी आपल्या एका स्पॅच्युलाच्या सहाय्याने दूध आपल्याला कंटिन्युअसली स्टर करत दूध मित्रांनो आपल्याला इथे पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. मित्रांनो दूध किंवा दुधाचे कोणताही पदार्थ करण्यासाठी आपल्या जाड कढईचा वापर करायचा आहे. अदरवाईज या पद्धतीने नॉनस्टिकची कढई येते तिचा वापर करायचा आहे, म्हणजे दूध आपल्या पॅनला लागून जळत नाही. तसं मित्रांनो दूध उकळताना ती दुधाची साय आपल्या पॅनच्या साईडला लागते, ती या पद्धतीने छानपैकी चमच्याच्या सहाय्याने काढून आपल्या दुधामध्ये ॲड करायचे आहे, जेणेकरून पेढे आपले खूपच मस्त आणि एकदम परफेक्ट क्रीमी बनतात. सो हे बघा मित्रांनो परफेक्टली आपण इथे वीस मिनिटांनंतर पाहू शकता दूध बघा मित्रांनो हाय फ्लेम ठेवल्या कारणाने आपला अर्धा लिटरपेक्षाही कमी झालेला आहे दूध. मित्रांनो या पद्धतीने आपल्या पॅनमध्ये तीनशे चारशे एम एल इतकं राहिलं की आता मित्रांनो आपल्या दुधामध्ये ॲड करायचं आहे अगदी वन फोर्थ कप म्हणजे पन्नास ग्राम इतकी साखर. साखर मित्रांनो तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तसे मित्रांनो ॲड करायचे एक चमच इतकी विलायची पावडर. विलायची पावडरमुळे पेढ्याला खूपच मस्त चव येते. तसे मित्रांनो आत्ताच या स्टेजला आपल्या हलवायचं एक सिक्रेट पदार्थ पेढ्याच्या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे, ज्याने पेढे एकदम मार्केट साईज तयार होतील. आपल्याला इथे पेढ्याच्या मिश्रणामध्ये ॲड करायचं आहे एक टेबलस्पून इतका मैदा. मैद्यामध्ये मित्रांनो जेवढा मैदा आहे तेवढाच आपल्या यामध्ये पाणी ॲड करून छानपैकी आता एका चमच्यासारखं मिक्स आउट करून छानपैकी ते ॲड करून द्यायचं आहे. मित्रांनो डायरेक्टली आपल्या यामध्ये मैदा ॲड करायचं नाहीये, कारण की दूध आपलं एकदम गरम आहे. ते या पद्धतीने पाणी किंवा दूध ॲड करून छानपैकी ते पेस्ट तयार करून घ्यायची या पद्धतीने आणि नंतर ते आपल्या दुधामध्ये ॲड करायचे आहे. या पद्धतीने मित्रांनो आपण तिन्ही जिन्नस छानपैकी दूध अर्ध झाल्यानंतर ॲड करून दिलेले आहेत. आता मित्रांनो हे जिन्नस आपल्या कंटिन्युअसली इथं छानपैकी चालत दूध मित्रांनो आता पूर्णपणे आपल्याला हाय फ्लेमवरती आटवून घ्यायचं आहे. मित्रांनो आपण गॅसला मी इथे हाय ठेवलेले आहे, that's why आपल्याला हे मिश्रण आता कंटिन्युअसली स्टर करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण यामध्ये मैद्याची स्लरी देखील ॲड केलेली आहे, म्हणून हे मिश्रण लवकर घट्ट व्हायला लागतं. जर मित्रांनो तुम्हाला हे दूध कंटिन्युअसली इथं चालवायचं नसेल म्हणजे स्टर करायचं नसेल तेव्हा तुमच्यासाठी एक टीप देत आहे.
जस्ट मित्रांनो या पद्धतीने दूध आपल्याला व्यवस्थितपणे इथे मिक्स आउट करायचं आहे आणि मित्रांनो दोन दोन मिनिटांनंतर आपल्याला छानपैकी दूध ढवळायचं आहे. जस्ट दूध ढवळलं का आपल्या स्पॅच्युला दुधामध्ये ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं झाली का पुन्हा दूध ढवळायचं आहे. म्हणजे दूध आपलं पॅनलाही लागलं जात नाही आणि आपलं दूध देखील आटलं जातं. ही टिप जर तुम्हाला आवडली असेल नक्की फॉलो करा, म्हणजे दूध देखील आटतं आणि आपल्या पॅनला लागून दूध जळतही नाही. हे बघा मित्रांनो, परफेक्टली दूध आता चालवत मला तीस मिनिटं झालेले आहेत. तीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मैदा ॲड केलेला होता, that's why आपला दूध इथे एकदम मस्त असं घट्टसं झालेलं आहे. आता फक्त मित्रांनो पाच ते सात मिनिटांची प्रोसिजर राहिलेली आहे. आता जस्ट मित्र आपला हा पेढ्यांकरिता मावा तयारच होत आलेला आहे. आता मित्रांनो हे मिश्रण आपलं पूर्णपणे घट्ट व्हायला लागलेलं आहे. That's why मित्र आपलं हे मिश्रण कंटिन्युअसली चालवायचं आहे, अदरवाईज ते पॅनला लागून जळू शकतं. सो हे बघा मित्रांनो, परफेक्टली आणखीन आठ मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दूध बघा आपलं पूर्णपणे इथे आटला गेलेला आहे. छानपैकी दुधाचा मावा आपला इथे तयार झालेला आहे. सो मित्रांनो दुधापासून मावा तयार करण्यासाठी मला इथे अडतीस मिनिटं लागलेले आहेत. गॅसच्या फ्लेमवरती ही मावा तयार होण्याची प्रोसिजर अवलंबून असते, तर टायमिंग थोडंसं तुमचं पुढे किंवा मागे होऊ शकतं. आता मित्रांनो आपला पेढे बनवण्यासाठी मावा इथे परफेक्टली रेडी झालेला आहे. सो मित्रांनो मावा तर तयार झालेला आहे. आता आपल्या गॅस फ्लेम बंद करून द्यायचे आहे. सो मित्रांनो मावा तयार झाला की लगेच तो एका भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये या पद्धतीने ट्रान्सफर करून द्यायचा आहे, म्हणजे तो लगेचच थंड होतो. आता ट्रान्सफर केला मावा आपल्या या पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचा आहे. मावा मित्रांनो आपल्या या पद्धतीने स्प्रेड करून झालं की छानपैकी आता हा मावा आपल्या पाच मिनिटाकरिता पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मावा मित्रांनो पाच मिनिटाकरिता कंपल्सरी आपल्याला थंड करायचा आहे. मावा मित्रांनो इथे थंड झालं की याला छानपैकी एक ते दोन मिनिटाकरिता मळून छानपैकी याला शायनी करून घ्यायचा आहे. तसे मित्रांनो तुमच्याबरोबर एक टिप शेअर करत आहे, जी की कोणी कोणाच्याही व्हिडिओमध्ये सांगत नाही, पण मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर मित्रांनो तुमचा मावा कधीही तुम्हाला चिकट झाला असं वाटत असेल ना, तर तुम्हाला तो मावा एक ते दीड तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे तुमचा मावा एकदम मस्त असं एकदम परफेक्ट स्थितीमध्ये येतो आणि तुम्ही त्यापासून कोणत्याही प्रकारची मिठाई बनवू शकता. जर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल व्हिडिओ नक्की एक लाईक करा. तसं आपले चॅनल नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल येईल ते प्रेस करा विसरू नका. हे बघा मावा मी इथे छानपैकी मळून स्मूथ करून घेतलेला आहे. तसं माव्याचा कलर तुम्ही आता पाहू शकता, आधी थोडंसं ब्राउनिश होतं, आता बघा थोडंसं व्हाईटिश झालेलं आहे. याच मेन रिझनसाठी आपला मावा थोडासा मळून घ्यायचा आहे. आता मित्रांनो छानपैकी मळलेला गोळा आपल्या छानपैकी या पद्धतीने छानपैकी जाडसर असं लाटून घ्यायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला या पद्धतीने लाटण्या लाटायचं नसेल तुम्ही हाताने देखील हा गोळा स्प्रेड करू शकता, पण एकदम परफेक्टली पेढे आपले गोल मटोर येण्यासाठी या पद्धतीने लाटण्याने एकदम सोपं आपल्याला लाटता येतं. या पद्धतीने मित्रांनो लाटलेल्या पोळीची आपल्याला जाडी ठेवायची आहे. आता मित्रांनो पेढे कट करण्यासाठी या पद्धतीने मी कटरचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे असं कटर नसेल तुम्ही या पद्धतीने घरातली कोणतीही धारदार कटोरी वापरू शकता. हे बघा किती सुंदर प्रकारे आपले इथे पेढे कट झालेले आहेत आणि एक्स्ट्रा जो मावा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा किती छान प्रकारे आपले पेढे तयार झालेले आहेत. अगदी मित्रांनो परफेक्ट मार्केटसारखा पेढ्या लुक आलेला आहे आणि चवीला एकदम अप्रतिम हे पेढे लागतात. तसे पेढ्यांची हे बघा जाडी पाहू शकता, इतपत मी पेढे जाड ठेवलेले आहेत. आता हे पेढे मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे.
सो मित्रांनो, आता हे तयार पेढे मी एका प्लेटामध्ये या पद्धतीने सर्व करून देत आहे. सो मित्रांनो, आपले छान प्रकारे इथे मस्त असे एक लिटर दुधापासून खूप सारे पेढे तयार होतात. तुम्ही देखील ट्राय करा, raksha bandhan नक्की तुम्ही करून बघा. तसे मित्रांनो, पेढ्याला गार्निशिंग करण्यासाठी थोडंसं सिल्वर वर्क आहे माझ्याकडे, ते या पद्धतीने लावून देत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पेढ्याला छानपैकी अट्रॅक्टिव्ह लुक देण्याकरिता छानपैकी एक एक पिस्ताची स्लाइस मी त्यावरती लावलेली आहे आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या या पद्धतीने बारीक तोडून यावरती लावलेले आहेत. सो मित्रांनो, आपले एकदम परफेक्ट असे मार्केट साईज पेढे तयार झालेले आहेत. चवीला एकदम अप्रतिम लागतात, तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ नक्की मित्रांनो आपल्याला लाईक करा. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा विसरू नका. नक्की मित्रांनो, तुम्ही कोणत्याही सणाच्या दिवशी हे पेढे ट्राय करू शकता, तुम्हाला प्रचंड आवडतील. व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.